राम राम शेतकरी मित्रांनो, काय म्हणतंय कांद्याचं मार्केट, सविस्तरपणे अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत कांद्याचा भाव का घसरला, तसेच नवीन कांद्याची स्थिती सध्याची काय आहे, तसेच Bangladesh Kanda निर्यातीबाबत आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आणि मित्रांनो आपल्याला एक काम करायचं आहे, मी Majha Baliraja नावाने व्हॉट्सअप चॅनलही चालू केलेला आहे. या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये याची लिंक मी आपल्याला देणार आहे, आपल्याला तिथे जाऊन ते चॅनल फॉलो करायचं आहे. मित्रांनो या चॅनलवरती कांद्या बाजाराविषयी माहिती तसेच कांद्याचे भाव मी त्या चॅनलवरही अपलोड करत असतो. मित्रांनो त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. चॅनल फक्त आपल्याला फॉलो करायचा आहे, त्यानंतरचं काम मी करणारच आहे. तर मित्रांनो आता आपल्या मुख्य विषयाकडे आपण वळूयात की काय म्हणतंय कांद्याचं मार्केट. तर मित्रांनो कांद्याचं मार्केट या आठवड्यामध्ये कमी झालेलं आपल्याला दिसून आलं. तसं पाहिलं तर आपण कांदे जसे आपण चाळीत भरून ठेवले तसं मार्केट आपल्याला यावर्षी थोडं कमीच पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो कांद्याचा भाव आता का घसरला? तर मित्रांनो साहजिकच आहे, आता कांदे आपण चाळीमध्ये भरून खूप दिवस झाले. प्रत्येक शेतकऱ्याने 10-10 5-5 गोण्या जरी कांदा बाहेर काढला तरीही कांद्याची आवक ही बाजारामध्ये वाढणारच आहे. आणि मित्रांनो नवीन कांद्याची एंट्री ही बाजारामध्ये आता बऱ्यापैकी होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये प्रत्येक वर्षीच नवीन कांदा हा बाजारामध्ये येण्यास सुरुवात होत असते. दक्षिणेकडील नवीन कांदा बाजारात हा येत असतो. तर मित्रांनो आता कांद्याची आवक वाढली, मागणी कमी आहे आणि यामुळेच कांद्याचे भाव घसरलेले सध्या आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो आता कांद्याचे भाव वाढणारच नाहीत का, तर याविषयीही आपण माहिती पाहणारच आहोत. मित्रांनो आधी आपण पाहूयात नवीन कांद्याची स्थिती. नवीन कांद्याची स्थिती आता जर म्हटलं तर आता आपण काही पूर्ण दक्षिणेकडे जाऊन त्याची काही माहिती संकलित करू शकत नाही. मित्रांनो हे एक महिन्यापूर्वीच मी आपल्याला एक व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की नवीन कांद्याची स्थिती बाबत, तसेच 4-5 दिवसापूर्वी पावसाबाबत एक व्हिडिओ बनवला होता. आंध्र प्रदेश कर्नाटकचा नवीन कांद्याबाबत मी व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की पावसाचे जी काही पाऊस पडतोय पण तो कांदा क्षेत्रात पडतोय का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. मित्रांनो आता नवीन कांद्याच्या स्थितीचं जर म्हटलं तर कालचा बेंगलोरचा कांद्याचा रिपोर्ट हा महत्त्वाचा आहे. मित्रांनो काल बेंगलोरला जर आवक पाहिली तर 58,675 गोण्यांची आवक होती. यामध्ये 7,000 नवीन गोण्याची आवक होती. मित्रांनो, यामध्ये नवीन गोण्यामध्ये 6,000 गोण्या ह्या कर्नाटकच्या होत्या, तर 1,000 गोणी आंध्र प्रदेशची होती. तर मित्रांनो, चेन्नई येथेही नवीन कांद्याची आवक बऱ्यापैकी सध्या येत आहे. मित्रांनो, कालचा बाजारभाव जर पाहिला तर कर्नाटकच्या कांद्याला काल 700 रुपयापासून 800 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाला. तर आंध्र प्रदेशच्या कांद्याला 700 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव काल बेंगलोर येथे निघाले. म्हणजेच मित्रांनो, स्पष्टच आहे की कर्नाटकच्या कांद्याची क्वालिटी जरा आंध्र प्रदेशच्या कांद्यापेक्षा बरी आहे. तसेच आंध्र प्रदेशच्या कांद्याची क्वालिटी ही चांगली नाही. आता क्वालिटी चांगली नाही म्हणजे काय, पावसामुळे ती थोडीशी क्वालिटी बिघडलेली आहे, हे स्पष्ट या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन कांद्याविषयी माहिती मेन्शन ही करत असतो, कारण नवीन कांदा बाजारात आल्यानंतर कुठेतरी जुन्या कांद्यावर त्याचा दबाव हा नक्कीच मार्केटमध्ये असतो. तर मित्रांनो, आता कांद्याचे भाव कमी का झाले, नवीन कांद्याची स्थिती काय आहे ती आपल्या लक्षात आलेली असेल. मित्रांनो, आता महत्त्वाचं बांगलादेश कांदा निर्यातीबाबत. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात सध्या होत आहे ती अगदी कमी प्रमाणामध्ये होत आहे आणि त्यातच रोज नवीन नवीन बातम्या ह्या समोर येत असतात. मित्रांनो, त्या बातम्या आपण इतर ठिकाणी पाहत असताल, मीही त्या बातम्या टाकत असतो. मित्रांनो, मी एक व्हिडिओ सुरुवातीला बनवला होता बांगलादेश कांदा आयातीला बांगलादेशने ज्यावेळेस परवानगी दिली त्यावेळेस. मित्रांनो, त्यावेळेसच मी माझं मत सांगितलं होतं की बांगलादेश यावर्षी जास्त कांदा घेईल असे मला काही वाटत नाही. आणि मित्रांनो, सध्या तरी तशीच परिस्थिती ही दिसून येत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की आपण आता बांगलादेश जास्त कांदा घेईल अशी अपेक्षा करूया आणि मित्रांनो, सध्याही तीच परिस्थिती आहे. परंतु मित्रांनो, या बांगलादेशाच्या विषयामध्ये जास्त खोलामध्ये जाण्यापेक्षा रोज किती गाड्या कांदा निर्यात होत आहे एवढंच आपण पाहावं असं माझं तरी मत आहे. बाकी मित्रांनो, जे काही माहिती असते ती चॅनलवर आपल्याला पाहावयास मिळतच असते. मित्रांनो, आता या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी आपल्याला क्लिअर सांगितल्या आहेत. आता साहजिकच आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की तुम्ही सगळं सांगितलं, पण आता कांदा कधी विकायचा, हा मोठा प्रश्न हा सर्व शेतकरी मित्रांच्या मनामध्ये असतो, तो माझ्याही मनात असतो. आमचाही कांदा आहे, कधी विकायचा हे सगळ्याच्याच मनामध्ये असतं. पण मित्रांनो, एक महिन्यापूर्वी मी आपल्याला व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की आता कांद्याची आवक ही बाजारामध्ये वाढणार आणि आता कांदा कधी विकावा त्याबाबत एक सविस्तर व्हिडिओ मी बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं, त्यावेळेस कांद्याचे भाव पडले होते. आणि मित्रांनो, जसे कांद्याचे भाव वाढतील त्या टप्प्यावर आपण बऱ्यापैकी कांदा हा विक्री करायचा आणि प्रत्येक टप्प्यावरती असा कांदा विकल्यानंतर सरासरी आपल्याला चांगली मिळेल, हे मी त्यावेळेसही आपल्याला सांगितलं होतं, आजही तेच सांगतोय. आणि मित्रांनो, त्यावेळेसही मी आपल्याला सांगितलं होतं की हे माझं मत आहे आणि ह्या वेळेसही मी ते आपल्याला सांगतोय हे माझं मत आहे. शेवटी कांदा कधी विकायचा तो आपण आपलं ठरवायचं. कांदा तुमचा आहे, आपण कष्टाने तो पिकवलेला आहे, कधी विकायचा की ठेवायचा हे मित्रांनो आपण आपलं ठरवायचं आहे. फक्त मी माझं मत हे आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो, आणखी आपले काही याविषयी प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपण ते मला विचारा, त्यावरती मी सविस्तर व्हिडिओही बनवू शकतो किंवा कमेंट बॉक्समध्ये आपल्याला मी त्याचं उत्तरही देऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.